सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोष करत ढोल ताशांच्या गजरात हॅथवे MCNnews कार्यालयात मोठ्या उत्साहात श्रीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. मोरया मोरयाचा न थांबणारा जयघोष, जमेल त्या जागेवरून हे सगळं मोबाईलमध्ये टिपून घेण्याचा प्रयत्न करणारे गणेश भक्त त्या सुहास्य वदना मूर्तीची एक झलक मिळावी म्हणून त्या दिशेने डोळे लावून पाहणारा प्रत्येकजण आणि या सगळ्यांच्या सोबतीला आलेल्या सुखद वर्षाधारा अशा दिमाखदार वातावरणात प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील एमसीएनच्या कार्यालयातील बाप्पाची आज सकाळी हॅथवे एमसीएनचे संचालक वीरेंद्रसिंग पवार यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी एमसीएन न्यूजचे मुख्य संपादक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी देव शेजूळ, दत्ता जाधव, निशिकांत देशमुख, संतोष खडके, केशव भोंबे, रईस शेख, संदीप जोशी, नूर शेख यांच्यासह हॅथवे एमसीएन कार्यालयातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हॅथवे M C N Marathwada cable नेटवर्कच्या सर्व ग्राहकांना, भक्तांना गणरायाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.